दरवर्षीप्रमाणे पंचवीस डिसेंबर मनुस्मृती दहन दिनानिमित्ताने भारतीय स्त्री मुक्ती दिन परिषद आपण पंचवीस डिसेंबर रोजी साजरी करत असतो. परंतु यावर्षी नागपूर येथे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडी राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या मार्गदर्शना मुख्य मार्गदर्शनाखाली पंचवीस डिसेंबर स्त्री मुक्ती दिन परिषद साजरी झाल्या कारणाने औरंगाबाद जिल्ह्यात आपण एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी भारतीय स्त्री मुक्ती दिन साजरी करत आहोत. याचे ठिकाण नारायण तात्या कानडे मंगल कार्यालय, रांजणगाव शेनपुंजी, छत्रपती संभाजीनगर हे आहेत. या स्त्री मुक्ती दिन परिषदेसाठी आपल्याला प्रमुख मार्गदर्शक म्हणून माननीय अरुंधतीताई शिरसाट, वंचित बहुजन महिला आघाडी महासचिव महाराष्ट्र राज्य तथा औरंगाबाद जिल्हा प्रभारी, तसेच माननीय सविताताई मुंडे, वंचित बहुजन महिला आघाडी महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष, तसेच माननीय शमीबाताई पाटील, वंचित बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष जळगाव तथा वंचित बहुजन युवा आघाडी सदस्य महाराष्ट्र राज्य हे आपल्याला प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभणार आहेत. तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय सिद्धार्थ भाऊ मोकळे, मुख्य प्रवक्ता महाराष्ट्र राज्य हे पण उपस्थित राहणार आहेत. माननीय अमित भाऊ भुईगड, महाराष्ट्र राज्य युवा आघाडी सदस्य, माननीय अशोक हिंगे पाटील मराठवाडा अध्यक्ष. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट लताताई बामणे जिल्हा अध्यक्ष औरंगाबाद ह्या असणार आहेत. या कार्यक्रमामध्ये स्वागत अध्यक्ष म्हणून माननीय रत्नमाला पवार, तसेच माननीय वंदना नरवडे शहर अध्यक्ष वंचित बहुजन महिला आघाडी हे राहणार आहेत. माझे सर्व औरंगाबाद जिल्हा शहरातील नागरिकांना नम्र आव्हान आहे की सर्वांनी या स्त्री मुक्ती दिन परिषदेचा लाभ घ्यावा आणि या मार्गदर्शन हे मार्गदर्शन आपण ऐकावे.
नाव पद.
आजच्या या परिष आजच्या या पत्रकार परिषदेला माझ्यासोबत वंचित बहुजन महिला आघाडी महासचिव कोमलताई हिवाळे, तसेच शहर अध्यक्ष वंचित बहुजन महिला आघाडी माननीय वंदनाताई नरवडे, शहराच्या महासचिव साधनाताई पठारे, तसेच दांडगेताई ह्या उपस्थित आहेत. मी ॲडव्होकेट लता बामणे, जिल्हा अध्यक्ष वंचित बहुजन महिला आघाडी औरंगाबाद.